वाई तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओझर्डे यांनी शाळेच्या पटांगणात आगळावेगळा असा चिमुकल्यांचा बाल बाजार भरवला होता. त्याला ओझर्डे ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. शालेय जीवनापासून मुलांना व्यवहार ज्ञान समजावं आणि विद्यार्थी अभ्यासाबरोबरच व्यवहारात सुद्धा हुशार असावे, यासाठी शाळेत बाल बाजार हा उपक्रम राबवला होता. या चिमुकल्यांच्या बाजारात वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे पालेभाजे, वडापाव, चिंचा, आवळे, उकडे तांदूळ, विविध प्रकारची लोणची, घरगुती बनवले जाणारे गोड पदार्थ, खाद्यपदार्थांमध्ये भेळ सेंटर, चहा, भजी यांचा समावेश होता. बालबाजार या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान कळतं आणि बाजारात चालणारी कामं प्रत्यक्ष अनुभवायस मिळतात. गणिती क्रिया स्वतः करता येते, त्यामुळे वजन व मापे यांचा प्रत्यक्ष वापर करता यावा, तसेच प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळत असल्यामुळे बालबाजार भरवण्यात आला, असे मत शाळेच्या मुख्याध्यापकांनी व्यक्त केले. ओझर्डे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं राबवलेला बालबाजार उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी मुख्याध्यापक व शाळेतील शिक्षक वृंद यांसह ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.